नमस्कार, मी Priyanka Gaikwad, Pune prime top ten news या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी आपल्याला बारामती विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यात रस नसल्याचं सांगितलं होतं. दरम्यान एकोणीस ऑगस्टला पुण्यात शरद पवारांची पत्रकार परिषद पार पडली. बारामतीमधून निवडणूक लढवण्यास आता रस नसल्याचं अजित पवारांनी केलेलं विधान राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे. त्याबाबत शरद पवारांना विचारणा केली असता ते म्हणाले की सार्वजनिक जीवनात किंवा राजकीय जीवनात निवडणुका लढवलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्यांचा निर्णय घेण्याचा अधिकार असतो. जिथे अनुकूल वातावरण असतं तिथे त्याप्रमाणे निर्णय घेतले जातात. पण आता त्यांच्या मनात नक्की काय आहे हे मला माहीत नाही, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे. बारामती शहरातील भिगवण रस्त्यावर एका कारने अचानक पेट घेतल्याचा धक्कादायक प्रकार वीस ऑगस्टला घडलाय. कारच्या वायरिंगमधील दोषामुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली. अग्निशमक दलाच्या माध्यमातून ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलाय, मात्र कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पुणे जिल्ह्यातील जलसंपदा विभाग आणि ऊर्जा विभागाशी संबंधित दौंड तालुक्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या मागण्यांबाबत एकोणीस ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख बैठक पार पडली आहे. यावेळी खडकवासला धरण ते फुरसुंगी लोणी काळभोरपर्यंत भूमिगत कालवा करण्याच्या प्रकल्पास मंत्रिमंडळाची मंजुरी मिळावी अशी मागणी केली होती. याबाबत या आठवड्यात होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत या प्रकल्पाला मान्यता देण्यात येईल असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पुण्यातील कल्याणीनगर भागात झालेल्या पोर्शे कार अपघाता प्रकरणात आता एक नवीन अपडेट समोर आली आहे. ससून रुग्णालयातील रक्त अदलाबदली प्रकरणात आणखी दोघांना अटक केली गेली आहे. आदित्य सूद आणि आशिष मित्तल अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. अपघातास कारणीभूत असलेल्या अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे नमुने बदलून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. केंद्र सरकारने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा सर्वोच्च किताब देऊन गौरवण्यात यावे यासाठी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती युवा मोर्चा कसबा विधानसभा मतदारसंघ यांच्या वतीने अध्यक्ष रोहित अल्हाट यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना एकोणीस ऑगस्टला निवेदन दिले. यावेळी मोहोळ यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन पक्षाची ही भूमिका असल्याचे सांगत आपण या मागणीसाठी पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही दिली आहे. कोलकाता येथे घडलेल्या घटनेत पीडित डॉक्टरसाठी पुण्यात विद्यार्थ्यांतर्फे शांततापूर्ण मेणबत्ती मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाचा उद्देश या निंदनीय घटनेचा निषेध करणे आणि पीडितेच्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळावा, कठोर कायदा करावा यासाठी आयोजित करण्यात आला होता. या मोर्चात जवळपास पाचशे विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. व्यायामासाठी घराबाहेर पडलेल्या तरुणाचा विहिरीमध्ये मृतदेह आढळल्याची धक्कादायक घटना पुणे जिल्ह्यातील डोंगरगाव येथे घडली आहे. हा तरुण घराबाहेर पडला पण तो घरी न परतल्यामुळे कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला असता त्याचा मृतदेह बुरकेगाव येथील विहिरीत आढळला.
या तरुणाने आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. गौरव बोर्डे असं एकोणीस वर्षीय दिव्यांग तरुणाचं नाव आहे. लोणीकंद पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे. पिंपरी शहरातील बेकायदेशीर हॉटेल, बार, पबवर पिंपरी चिंचवड महापालिकेने धडक कारवाईचे सत्र सुरू केलंय. शहरातील नव्वद हॉटेल, बार, पबमध्ये वाढीव बांधकाम केल्याचं समोर आलं आहे. वाल्हेकरवाडी रावेत भागात अशा सात हॉटेलवर अतिक्रमण करण्यात आले आहे. शहरातील सात हॉटेलवर महापालिकेच्या अतिक्रमण पथकाने कारवाई करून बांधकाम जमीनदोस्त केलं. विमाननगर परिसरातील फिनिक्स मार्केट सिटी मॉलमध्ये बॉम्बस्फोट घडवून देण्याची धमकी देणारा ईमेल आल्याने घबराट पसरली होती. या प्रकरणी विमाननगर पोलिसांनी धमकीचा ईमेल पाठवणाऱ्या इसमाविरोधात गुन्हा दाखल केलाय. आदित्य शितोळे यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात या संदर्भात फिर्याद दिली आहे. तर सतरा ऑगस्टला दुपारी शितोळे यांनी मॉलमधील वरिष्ठ व्यवस्थापक संदीप सिंह यांना आलेल्या ईमेलची पाहणी केली आहे. तेव्हा फिनिक्स मॉलमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी देणारा ईमेल मॉल प्रशासनाला पाठवण्यात आल्याचं उघडकीस आलंय. पुण्यातील हिंगणे भागातील तळजाई टेकडीचा मागचा भाग अनधिकृतपणे फोडून भूमी माफियांकडून परिसराचे सपाटीकरण करणे सुरू झाले आहे. यामध्ये हा भाग धोकादायक झालेला असून येथे संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी पुणे महापालिका आणि वन विभागाने तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. लाडके डोंगर योजना राबवून हिंगण्याला वायनाड होण्यापासून थांबवा अशी मागणी पर्यावरणप्रेमी अनंत घरत यांनी महापालिका आयुक्त आणि तहसीलदार यांना केली आहे. तसेच पालकमंत्री अजित पवार यांनाही पत्र पाठवून लाडकी बहीण योजनेसारखीच लाडका डोंगर योजना आखून पुणेकरांचे, पर्यावरणाचे आणि पुण्याला लागून असलेल्या सह्याद्री पर्वतरांगांचे रक्षण करावे अशी विनंती करण्यात आली आहे. Pune prime top ten news या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.